नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. मस्त टेस्टी अशी तांदळाची खीर बनवणार आहोत आपण. तर आपण रेसिपी सुरू करूया. तांदळाची खीर बनवत आहोत आपण. इथे मी गॅसवर अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे. दूध आपण जरा चांगलं उकळून घेऊया आणि त्याला चांगलं तापवून घेऊया. अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी करायचं आहे. आता आपण त्याला तापवून चांगलं थोडं घट्ट करायचं आहे, त्यामुळे आपण दूध जरा उकळ येऊ द्या. दुधाला जरा चांगलं तापवून घेऊया आपण दुधाला. इथे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बारीक कटिंग करून ठेवलेले आहेत मी. बदाम, काजू आहे आणि थोडा पिस्ता आहे, मिक्स कटिंग करून ठेवलेलं आहे. ते आपण थोडंसं तुपावर परतून घेणार आहोत. इथे मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता खिरीसाठी. इथे मी जवळजवळ 4 चमचे, छोटे चमचे आहेत, ते 4 चमचे तांदूळ घेतले आहेत. आणि आता आपण स्वच्छ धुवून त्याला 10 मिनटं, जोपर्यंत आपलं दूध चांगलं उकळत नाही तोपर्यंत त्याला आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आधी आपण तांदळामध्ये पाणी घालूया आणि त्याला 3-4 वेळा चांगलं स्वच्छ धुवून घेते मी. आणि मग त्याला 10 मिनटं मी तसंच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहेत मी 3 वेळा. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ठेवणार आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. इथे मी थोडंसं तापवलेलं दूध घेतलेलं आहे, त्याच्यात मी 3-4 काड्या केसरच्या घालून ठेवणार आहे थोडा वेळ तसेच. आपण हे मिक्स करूया. हे आपण असंच ठेवून देणार आहोत आणि हे नंतर आपण खिरीमध्ये ॲड करणार आहोत. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, कढई, त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे. आपलं दूध बाजूच्या गॅसवर गरम होत आहे आणि हे ड्रायफ्रूट जे मी कटिंग करून ठेवलेले आहेत ते मी घालणार आहे आणि तुपामध्ये थोडे फ्राय करून घेणार आहे. जास्त फ्राय करायचे नाहीत, हलके फ्राय करून घ्यायचे. आपले ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय झालेले आहेत, भाजून झालेले आहेत. हे मी आता एका डिशमध्ये काढून घेते. गॅस बंद करून टाकलाय. आपल्या दुधाला आता चांगली उकळ आलेली आहे, वरती आलंय दूध. आता हे जरा चांगलं आपण तापून घेऊया. दुधावरची जे फेस आलाय, साय वगैरे येते, ती पण चांगली बसली पाहिजे. दूध थोडं घट्ट करून घेऊया, म्हणजे आटवून घेऊया दूध, कमी करूया दूध यातलं, म्हणजे ते आपोआप घट्ट होईलच. जास्त कमी नाही करणार आहे मी, फक्त जरा दूध तापून घेणार आहे. मी थोडंसं त्यात तांदूळ ॲड करणार आहे.
जर तापवलेलं दूध असेल तर जास्त वेळ तापवायची गरज नाही. हे आत्ताच तापवायला ठेवलेलं आहे दूध, त्याच्यामुळे मी थोडं आधी गरम करून घेणार आहे. दूध आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये जे तांदूळ घातले होते पाण्यामध्ये भिजसे ते घालणार आहे. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मिक्सरला लावून बारीक करू शकता. मी हे तांदूळ आता ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. हे चांगले आपण आता शिजवून घेणार आहोत दुधामध्ये. त्यामुळे दूध सतत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं. मीडियम टू हाय गॅसवर आपण हे चांगलं असं हे ढवळत राहायचं चमच्याने. आणि आपले आता हे तांदूळ चांगले शिजवून घेऊया. आता इथे दूध आपलं उकळत आहे, तांदूळ आपले टाकलेले आहेत दुधामध्ये. इथे मी अखंड वेलची आहे ती अशी सोलून टाकणार आहे, पूर्ण सोलणार नाही, फक्त जर असं तिला खोलणार आहे आणि टाकणार आहे. ते 4 वेलची घेतलेत मी, अखंड वेलची घालत आहे मी. ते जरा खोलून मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तुम्ही पूड पण टाकू शकता, पण मी अखंड वेलची टाकले. आता आपण हे तांदूळ चांगले शिजवून घेऊया दुधामध्ये. तांदूळ जर शिजायला वेळ लागत असेल तर तुम्ही दुधामध्ये अजून थोडं दूध ॲड करून तांदूळ चांगले शिजवून घ्या, किंवा थोडं पाणी टाकून जरी शिजवलं तरी चालेल. नंतर दूध ते आपोआप आटणार आहे आणि तांदूळही चांगले शिजवून घेणार आहेत, शिजणार आहेत. पण तांदूळ चांगले शिजवायचे आहेत आपल्याला, याच्यामध्ये कच्चे ठेवायचे नाही आहेत. आता आपण थोडे ढवळून घेऊया आधी. दूध आपलं उकळत आहे चांगलं आणि आपले तांदूळ पण बऱ्यापैकी शिजत आहेत चांगल्या प्रकारे. यामध्ये मी केसर घातलेलं दूध आहे ते घालणार आहे. आपण चांगलं हे तांदूळ आधी चांगले मस्त शिजवून घेऊया. अजून 2 मिनटं चांगलं मी फास्ट गॅसवर शिजवणार आहे तांदूळ. इथे आपलं दूध चांगलं उकळत आहे. साईडला जी मलाई असते ती पण अशी चमच्याने ती घ्या, अशी चमच्याने चांगली हे करून त्याच्यामध्येच मिक्स करा, त्या दुधामध्येच. आता याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घालणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती गोड वगैरे पाहिजे त्यानुसार. यामध्ये 1 वाटी साखर घातले. तर आपण अजून त्याला 2-3 मिनटं चांगलं उकळून घेणार आहोत. आणि जसं उकळणार तसे आपले तांदूळ चांगले शिजणारच आहेत. आणि मी याला अजून घट्ट करणार आहे, कारण आपल्याला थोडी खीर थोडी घट्ट काय पाहिजे, एकदम पातळ नाही ठेवायचे.
हे आपण अजून 2-3 मिनटं चांगलं शिजवून घेऊया फास्ट गॅसवर. आपल्या इथे दूध आणि तांदूळ चांगले उकळलेले आहेत, तांदूळ चांगले शिजले पण आहेत बऱ्यापैकी. तुम्हाला जर अजून तांदूळ बारीक एकदम शिजले करायचे असले तर तुम्ही थोडेसे मिक्सरला वाटून घेऊ शकता तांदूळ. मी मिक्सरला वाटले नाहीत, तसेच घातले, पण माझे तांदूळ चांगले शिजले पण आहेत. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट जे करून ठेवले ते फ्राय ते घालते. आपण हे ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व घातलेले आहेत आणि आपली खीर आता रेडी झालेली आहे. तांदूळ पण चांगले शिजले गेलेले आहेत. जशी खीर थंड होत जाईल तशी ती अजून घट्ट होत जाणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यापेक्षा तिला जास्त घट्ट करणार नाही आहे, एवढ्या प्रमाणातच ठेवणार आहे, कारण ती थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होणार. आपली खीर आता रेडी झालेली आहे, आपण तिला सर्व करूया. आता आपली ही तांदळाची खीर रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. मस्त घट्ट अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. भरपूर असे ड्रायफ्रूट्स टाकून मी खीर तयार केलेली आहे. तुम्ही करून पहा घरी आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.